रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे स्वानंद रामा या आध्यात्मिक चॅनलमध्ये स्वागत आहे. आता नवरात्रीचा आहे पाचवा दिवस, म्हणजेच माळ पाचवी आहे. तर आपण श्रीदेवी महात्म्य याचे ह्या ग्रंथाचे पारायण करत आहोत. तर अध्याय क्रमांक 8 आणि 9 आज आपण ऐकणार आहोत. तर सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल बटनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आणि व्हिडिओच्या शेवटी लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. सुरुवात करूया आठवा अध्याय, श्री देवी महात्म्य अष्टमोध्यायः. प्रथम श्री गणेशाला वंदन करूया. श्री गणेशाय नमः. श्री महासरस्वत्यै नमः. सुरथराजा कृपा पात्रा मेधा ऐकवी देवी चरित्रा मार्कंडेय शिष्य पवित्रा कथा विचित्र सांगत असे. सूत शौनका करी कथन सर्व ऋषी करीती श्रवण. तिची कथा तुम्हा सांगेल एकाग्रचित्ते श्रवण करा. रणी पडल्यावरी चंड मृत्यू पावला असता मुंड उरले सैन्य जे का प्रचंड रणी पडले असताही तो दैत्येश्वर शुंभ जाण तत्काळ झाला क्रोधायमान. तैसा निशुंभ ही आपण क्रोधायमान जाहला. ते दोघे प्रतापी केवळ ज्यापुढे काळही कापे चळचळ. शुंभे बोलवुनी दैत्य दळ त्या ते सांगता जाहला. दैत्यांमध्ये थोर थोर शायशी मुख्य सरदार. उदायुध नामे असुर किंवा उदायुध असती जे. ते आपापली दळे घेऊन आजी निघोत युद्धा लागून. चंडिकेशी युद्ध निर्वाण करणे आहे रणांगणी. आजी माझे आज्ञे करुणी निघावे शस्त्रास्त्रे घेऊनी. पाठीमागे न राहावे कोणी हिची आज्ञा समजता. कंबू संख्येचे असुर 84 महासरदार. अथवा जे कंबू नामे दैत्येश्वर राजे म्हणविती आपणा. जे युद्धी महादुर्धर प्रलय रुद्रासारखे क्रूर. असंख्य सेनेचा अधिकार एक एका जवळीके. ते सर्व आपुली सैन्य घेऊनी आजी निघोत युद्धा लागुनी. शस्त्रास्त्री युद्ध सर्वांनी चंडिकेशी करावे. दैत्यकुळे 50 प्रबळ कोटी वीर्य नामे केवळ. अथवा 50 कोटी सकळ असुरकुळे जाणावी. पोटभेदे करुनी अर्थ तो एथ काढिला यथार्थ. ज्यासी ये संशय त्याने भाष्यार्थ अवलोकन करावा. महापराक्रमी केवळ दैत्य दुर्धर काळासी. असंख्य सैन्याचा अधिकार एका एकासी असे साचार. ते आजी निघोत सत्वर युद्धालागी सज्जुनी.
धौम्र नामाचे दैत्य अद्भुत त्यांची कुळे असती शत. ती युद्धालागी सत्वर निघोत माझे आज्ञे करुनिया. एका कुळांची संख्या केवळ एकोत्तर शतराजे सकळ. तो सर्व आप्तांचा मेळ कुळ ऐसे म्हणती तया. कुळपुरुष दुसरा अर्थ समुदाय म्हणती यथार्थ. असुर शुंभ बोलिला समर्थ तेची ऐका सर्वही. कलकाचे वंशी जाहले कालक नामा ते पावले. जे काळा ते कथू लागले कोठे पळसी म्हणोनी. ते कालक महा असुर युद्धा निघोत सत्वर. स्वसैन्य घेऊनी अपार चंडिकेशी झुंजावया. दुर्हृदयाचे वंशी जन्मले दौहर्द ऐसे नाम पावले. आजी युद्धा निघोत भले सैन्यासहित आपुल्या. जे मरुवंशी जन्मती मौर्व नामा ते पावती. ते युद्धा निघोत निश्चिती आजी आपुल्या सैन्यसी. जे कालिका वंशी उत्पन्न कालिकेय नामभिधान. ते सर्वही असुरगण युद्धालागी निघोत की. हिची आज्ञा समस्तांसी युद्धासी निघावे वेगेसी. घेऊनी अपार स्व सैन्येसी देवी सह युद्ध करा. यापरी सर्व आज्ञापुन असुर परी शुंभ जाण. जयाचे भयकृत शासन तोही निघता जाहला. असंख्यात महावीर घेऊन निघाला सत्वर. चतुरंग सेना अपार अंत नाही मोजिता. ते सैन्य अति भयंकर अनेक मायावी असुर. दाही दिशा पृथ्वी अंबर भरुनी अपार चालिले. असंख्य असुर घेऊनी शंभासुराला युद्धा लागुनी. ऐसे चंडिकेने पाहुनी टणत्कार करीती जाहली. दैवी धनुष्याचा टणत्कार तेने भरले सर्व अंबर. भूमीसी कंप सुटला थोर शेष धरू शकेना. त्यात सिंहाची आरोळी नाद भरला ब्रह्मांड गोळी. त्यात घंटानाद ते काळी करीती जाहली जगदंबा. धनुष्य सिंह घटांचा ध्वनी नाद भरला दिग्गज करणी. तो नाद ब्रह्मांडी ऐकोनी देव भयभीत जाहले. तेव्हा पसरोनिया मुख चामुंडा देती जाहली हाक. भयभीत 14 लोक होते जाहले ते दवा. त्यात वाद्यांचे घनचक्र दैत्यांच्या हाका अनिवार. दिग्गज शेषकाळ समुद्र टाकू पाहती मर्यादा. देवी सिंह काली चंडिका अवघी मिळोनिया देखा. महाक्रोधे दैत्य सकळिका नाश इच्छिती जाहली. त्यानंतर नरेंद्रा जाण जे होते जाहले वर्तमान. सांगतो मी तुझ लागून एकाग्रचित्ते अवधारी. सर्व दैत्यांचा व्हावा नाश व्हावा सर्व देवांचा उत्कर्ष. म्हणून शक्ती सावकाश सर्व देवांच्या पातले तै. ज्या देवांचे जैसे रूप बळ तैशाची त्यांच्या शक्ती केवळ. हरिहर ब्रह्मादी सकळ शक्तिरूपे पातले. इंद्रस्कंद वराह नृसिंह याही देवांच्या शक्ती सर्व घेऊनी आपापले वैभव.
रूपभूषण वाहनादी. चंडिकेसी सहाय्य होऊन करावे दैत्यांचे निर्मूलन. यास्तव शरीरापासून निघून युद्धालागी पातल्या. हंसयुक्त विमानी बैसली स्फटिकमाला हस्ती धरली. कमंडलूने शोभा दाविली एकहस्ती जियेच्या. ऐसी ब्रह्मशक्ती ब्रह्मानी ब्राह्मी म्हणती तिये लागुनी. चतुर्मुख रूप धरोनी युद्धालागी आली असे. माहेश्वरी शक्ती जाण वृषभारूढ आली होऊन. एकहस्ती त्रिशूळ घेऊन पंचमुखी शोभली. सर्पाची वलय भूषणे बहुत चंद्ररेखा भाळी शोभत. युद्ध करावे दैत्यांप्रत म्हणून येती जाहली. कुमाराची शक्ती जाण षण्मुखे शोभे आपण. हस्ती दिव्य शक्ती धरून मयुरावरी बैसली. ती स्कंदांचे रूप धरोनी देवीसी सहाय्य जाहली येऊनी. असुरांच्या वधा लागुनी येती जाहली कौतुके. तैसीच वैष्णवी शक्ती गरुडावरी जाहली बैसती. शंखचक्र गदा शारंग हाती खडगधारी पातली. यज्ञवराहाचे रूप जाण घेता जाहला नारायण. ती वाराही शक्ती आपण येती जाहली युद्धासी. नारसिंही नृसिंहाची शक्ती येती जाहली साची. जिचे चिटणी ताडितांची रिचवली नक्षत्रे. निघाल्या तेजाच्या त्या हया तेने विजा जाती करपोनिया. दैत्य जळती ठाईचे ठाया पडू लागले सर्वही. वज्रहस्ता इंद्रशक्ती ऐरावता आरूढ शोभती. सहस्र नेते विरजती शक्र जैसा तैसी असे. या प्रकारे इतुक्या शक्ती मिळाल्या असता निश्चिती. तेथे प्रगटला उमापती प्रलय रुद्र त्या काली. सर्व शक्तीसहित जाण मिळून बोले पंचवदन. आता करावे दैत्य हनन चंडिकेत्वा निर्धारे. इतुक्यात देवी देहापासून निघाले शक्ती अतिभीषण. तिचेही नाम चंडिका जाण अनंत शिवा वेष्टित जी. ती अत्युग्र शक्ती भारी असंख्यात गर्जना करी. म्हणे सदाशिवा अवधारी दूतत्व तुम्ही करावे. मी असे अपराजिता तू धूम्र जटिल तत्वता. ईशान शंकर तू अनंता तरी एक आता करावे. दूत होनी जाई वेगी शुंभनिशुंभाचे पार्श्वभागी. अतिगर्विष्ठ दानवा लागी बोध तुवा करावा. अन्यही जे जे दानव तया संगे असती सर्व. त्या सर्वासी अनन्य भाव होय ऐसे करावे. त्रैलोक्य इंद्राने भोगावे तुम्ही पाताळा लागी जावे. देवांनी यज्ञभाग सेवावे हेची उचित या काळी. जीविताची आस्था असेल तरी हेची तुम्हा कराल, नाही तरी मृत्यू पावाल संशय नाही सर्वथा. तुम्ही युद्धाची इच्छा धरून युद्ध कराल अतिदारुण, तरी माझ्या शिवा संतोषून मांस तुमचे भक्षोत का. देवीने या प्रकारे सांगून शिवाशी पाठवले जाण. म्हणून तिचे नाम अभिमान शिवदूती जाहले. ती शिवदूती शिवरूपिणी विख्यात होती जाहली जनी. असो तेव्हा शिव जाऊनी दैत्यांसी सांगता जाहला.
तुम्ही जावे पातळासी इंद्रे भोगावे स्वर्गासी. ऐसे ऐकुनी दैत्यासी क्रोध येता जाहला. युद्ध करावया लागून असंख्यात शस्त्रे सज्जोनी. जेथे होती कात्यायनी तेथे पातले सर्वही. कतराज ऋषींचे गोत्र त्यासी कात्य म्हणती सर्वत्र. त्यांत उत्पन्न जाहली पवित्र म्हणून या कात्यायनी ती. त्या देवीवरी असुरपती नाना शरवर्षाव करीती. शूल परशु चक्र शक्ती हानिती तेव्हा निशंक. गुप्त प्रकट युद्ध करिता दैत्य अनेक स्वरूपे धरिता. विचित्र असुरी माया दाविती नाना वाहनी बैसोनिया. देवी आपल्या शरे करून सर्वही टाकी निर्दाळून. तेव्हा देवीची लीला पाहून आश्चर्य करीती सुरवर. तैसीच अग्रभागी काली शूलघाये करी विकिळी. खड्वांग ताडने दैत्य मेळी प्राण टाकिले क्षणार्धे. ब्रह्मशक्तीने जल शिंपोन किती एकांच घेतले प्राण. तथापि कमंडलू पूर्ण जल काही अटीना. रुद्रशक्तीने मारुनी त्रिशूळ विध्वसिले असुरदल. वैष्णवी चक्रे दैत्य तात्काळ असंख्यात निवटे तसे. कुमाराची शक्ती कौमारी शक्ती टाकुनी दैत्य संहारी. इंद्रशक्ती वज्रे सत्वरी दैत्य आटीत ते दवा. रक्ताचे पूर वाहती दैत्य पडले नेनो किती. मार्ग तेव्हा न चले निश्चिती कबंधे नाचती अपार. गजरथ अश्वपदाती वीर रक्तपुरी वाहती अपार. वाराहीने मारुनी तुंड प्रहार दैत्य अपार मारिले. दाढे करुनी चक्रे करुनी वाराही टाकी संहारोनी. नृसिंह शक्ती विदारुनी नखे दैत्या मारितसे. तैसेची तियेने ते काली असंख्य भक्षिल्या दैत्यावली. जिच्या तेजाची अनली दग्ध होती क्षणमात्रे. नृसिंह शक्तीची गर्जना ऐकोनी दैत्य टाकीती प्राणा. चंड हट्टास करिता नाना दैत्य पडती रणभूमी. शिवदूती नादे करून दैत्य टाकी संहारून. भूमीसी पडले ते भक्षोन निर्मूल केले सर्वही. असो या प्रकारे मातृगण क्षोभ पावला अतिदारुण. ऐसा पाहता दैत्य जाण पळते जाहले दशदिशा. पळाले पाहुनी असुर राज मग धावला रक्तबीज. क्रोधे युद्ध करावया सहज देवी सवे ते धवा. त्याच्या शरीरापासून जेव्हा रक्तबिंदू पडे मेदिनी त्यासारिखा दैत्य तत्क्षणी उत्पन्न होय ऐसा तो. तो हस्तकी गदा घेऊन युद्धासी धावला न लगता क्षण. इंद्रशक्तीने वज्र मारून ताडन केले तयासी. तेव्हा सहजची रक्त पडता भूमी दैत्य उद्भवले तद्रूप पराक्रमी. ते शस्त्रे घेऊन युद्ध धर्मी प्रवर्तले सर्वही. त्यांच्याही देहापासून निश्चित जितुके रक्तबिंदू पडत तितुके दैत्य होती समस्त रक्तबीजासारिखे. त्याजसारिका पराक्रम क्रोधाने करीती संभ्रम. नाना शस्त्रे लक्षोनी वर्म देवी लागी ताडिती. ऐंद्रीने वज्रे करून रक्तबीजांचे मस्तक केले चूर्ण. रक्त पडतांची दैत्य उत्पन्न सहस्रावधी जाहले. वैष्णवी मारी चक्र धरून इंद्रशक्ती गदेने करी ताडन. रक्त पडता भूमीसी जाण असंख्यात होती ते. कुमारशक्ती वराह शक्ती रुद्रशक्ती नृसिंह शक्ती चामुंडा आणि शिवदूती युद्ध करिता जाहल्या. आप आपुली शस्त्रे घेऊन संग्राम करी मातृगण. परिदैत्य असंख्यात होऊन जग सर्वत्र व्यापिले. तेव्हा ऐसे कौतुक जाहले सर्व स्वर्ग मृत्यू पाताल व्यापिले. स्थान रिते नाही राहिले त्या त्रैलोक्या माझारी. रक्तबीज जिकडे तिकडे पाहुनी देवासी पडले साकडे. ब्रह्मादी भयचकित वेडे होते जाहले सर्वही. ऐसे पाहोनी तेव्हा चंडिका काली ते बोलिती जाहली देखा. म्हणे मुख पसरोनी सकळिका रक्तबिंदू ते प्राशन करी. रक्तापासून उत्पन्न असुर त्या ते भक्षण करी सत्वर. तुझ सांगितला हा प्रकार करिता मरण पावेल तो. ऐसे सांगोनी देवी त्वरित शूल घेऊनी असे मारित. काली मुख पसरोनी गिळीत रक्तबिंदू ते काली. रक्तबिंदू न पडे मही तेव्हा दैत्य आटले सर्वही. असंख्यात भक्षिले पाही मुख पसरोनी कालीने. एक उरला तो गदा पाते ताडिता जाहला देवी ते. देवीन गणोनिया त्या ते ताडिती जाहली पुनरपी. त्याच्या शरीरापासून निघाले जे रक्तकण कालीचे मुखी पडता उत्पन्न मुखात दैत्य जाहले. त्या ते चावूनी काली भक्षित जे जे रक्ताने उत्पन्न होत. एव चामुंडेने समस्त रक्त त्याचे भक्षिले. देवीने शूलादी बाण त्यासी मारुनी पाडिला भूमीसी. तेव्हा जय जयकार आकाशी पुष्पवर्षावही जाहला. सर्व देवांते हर्ष जाहला. मातृगणही नाचू लागला. रक्तप्राशाने मद तयाला होता जाहला बहुसाल. असो या प्रकारे करून केले रक्तबीजाचे हनन. आता पुढील अध्यायी निशुंभाचे होईल पै. व्यासे जैसे वर्णन केले आणि देवीने जैसे बोलविले तैसेची येथे निरूपिले संशय नाही सर्वथा. याचे करिता श्रवण पठन सर्व संकटे जाती निरसून. श्रवण करी देवी आपण भक्ताजवळी बैसोनिया. चंडिके तुझ नमस्कार माझे असोत वारंवार. राम तव चरणांचा किंकर शरणागत सद्भावे. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वत्याख्याने अष्टमोऽध्यायः. श्री जगदंबार्पणमस्तु. येथेच आठवा अध्याय समाप्त होतो. सुरुवात करूया नववा अध्याय श्रीदेवी महात्म्ये नवमोऽध्यायः. श्री गणेशाय नमः. श्री चंडिकाय नमः. शौनकादी म्हणती सुतासी सुरथा राजा म्हणे मेधा ऋषी. विचित्र हे आख्यान आम्हासी निरूपिले स्वामिया. देवीचे हे चरित्र अगाध त्यांत रक्तबीजाचा वध तो आम्ही ऐकला सावध चित्त आपुले करुनिया. पुन्हा ऐकावया लागून इच्छितसे माझे मन. रक्तबीज पावलिया मरण पुढे काय वर्तले. शुंभ निशुंभ दोघे परम काय करीते जाहले कर्म. त्यांचा आम्हा युद्धधर्म निरूपावा.
स्वामिया. ऋषी म्हणे नृपा लागून आता सावध व्हावे मनी. रक्तबीज पडता रणी सर्व सैन्य विध्वंसिले. नाश जाहला ते पाहून क्रोधे भरला शुंभ जाण. रागे निशुंभही तत्क्षण युद्धालागी निघाला. त्यांच्या उभयभागी अग्रपुष्टी असंख्य निघाले असुर जेठी. क्रोधे चावनी ओष्ठकोष्ठी देवीवरी चालिले. शुंभही घेऊनी असुरसेना क्रोधे निघता जाहला रणा. युद्ध देऊनी मातृगणा देवीवरी धावला. तेव्हा शुंभ निशुंभाचे युद्ध देवीशी जाहले निकरांचे. भये करून सकळ देवांचे धैर्य खचले सर्वही. बाप पर्जन्याच्या धारा त्या माझी शिरे वर्षिती गारा. अशुद्ध जळाचे एक सरा चालिले पूरतुंबळ. गजतुरग रथांसहित पदातीही चालिले वाहत. असंख्य असुरांचे होय घात प्रलय थोर वर्तला. देवीने सोडून आपले बाण छेदिले दैत्यांचे शर निर्वाण. शुंभ निशुंभाचे अंगी जाण ताडन करीती जाहली. खडग घेऊन तीव्र धार निशुंभ धावनी सत्वर. क्रोधे सिंहाच्या मस्तकावर ताडन करिता जाहला. मग देवीने तीव्र शरे करून खडग पाडिला छेदून. अष्टचंद्र रेखित जाण ऐसी ढालही छेदली. ढाल तलवार छेदिली पाहुनी शक्ती मोकलिली. जिची त्रैलोक्यी प्रभा पडली कडकडोनी आली ती. तव त्या शक्ती ते पाहून देवीने सोडिले सुदर्शन. वरचे वरी द्विधा करून क्षणमात्रे टाकिली. निशुंभ क्रोधावला ते अवसरी त्रिशूल टाकिला देवीवरी. देवीने तो मुष्टी प्रहारी चूर्ण केला क्षणार्धे. मग गदा तोलोनी असुर टाकिता जाहला देवीवर. ती देवीने त्रिशूले सत्वर भस्म केली क्षणमात्रे. त्यानंतर परशु घेऊनी धावता जाहला तये क्षणी. देवीने तीव्र बाण मारोनी भूमीवरी मूर्छित पाडिला. निशुंभ पडता भूमीवरी क्रोधे शुंभ धावला सत्वरी. बैसोनी या रथांतरी आयुधे धरी करांत. अष्टभुजतया लागून त्यांत अतुल अष्टायुधे जाण. त्याही व्यापुनी सर्व गगन शोभता जाहला. ते काळी शुंभ आला हे देखून देवीने शंख वाजविला पूर्ण. धनुष्य टणत्कारे करून ब्रह्मांड हे गाजविले. त्यात घंटानादाचा ध्वनी नाद भरला दिग्गज कर्णी. तो नाद असुर ऐकोनी पाठी पाठी दडती शुंभाच्या. त्यात वाद्यांचा घोष अपार असुर गर्जती भयंकर. स्वर्ग मृत्यू पाताळ अंबर नादे भरले सर्वही. त्यात सिंहाची आरोळी नाद भरला ब्रह्मांड गोळी. प्रतिध्वनी अंतराळी भयंकर जाहला. पृथ्वी थरारली अंतरी शेष टाको पाहे सत्वरी. चतुर्दश लोकांभीतरी प्रलय काल वर्तला. दिग्गज जाहले मूर्छागत इतरांचा जाहला अंत. गतप्राण असंख्यात दैत्य जाहले ते काळी. त्यात काली उड्डाण करून दोही कराते उभारून. आकाश पृथ्वी ते ताडन करीती जाहली ते काळी. ब्रह्मांड गर्जिले ऐसा नाद पूर्वी जाहला जो प्रसिद्ध. कालीची गर्जना अगाध पूर्वनाद लोपला. त्यात शिवदूतीची गर्जनी त्रास पावली असुरसेना. क्रोधावला शुंभ राणा मारू पाहे देवी ते. देवी म्हणे तया लागून तिष्ठ तिष्ठ असुरा क्षण. सर्व देवांनी मिळून जयशब्द केला ते धवा. शुंभ धावनी तीव्र शक्ती टाकिता जाहला देवीवरती. जिच्या ज्वाला आकाशी धावती प्रलय अग्नी सारख्या. तैसीच देवीने शक्ती सोडून तिचे केले निवारण. शुंभाच्या सिंहनादे करून लोकत्रय व्यापिले. त्याच्या सैन्याचा शब्द दारुण मारा म्हणून उठला जाण. निशुंभाच्या शब्दाते जिंकून शब्द जाहला त्रैलोकी. शुंभे असंख्यात बाण सोडिले देवीने छेदुनी टाकिले. देवीचे सहस्र शर वाहिले शुंभे छेदिले क्षण मात्रे. मग देवी क्रोध पाहुनी शूळ मारिती जाहली ते क्षणी. तेने शुंभ मूर्छा येऊनी भूमीवरी पडियेला. तो इतक्यामध्ये जाण निशुंभ जाहला सावधान. मग हाती धनुष घेऊन बाण सोडी चपलत्वे. चंडिके ते आणि काली ते सिंह आणि इतर शक्ती ते असंख्य बाण मारुनी त्वरिते व्याप्त करिता जाहला. निशुंभ अत्यंत मायावी जाण दशसहस्र भुजे करून 10 सहस्र चक्रे सोडून देवी झाकली तयाने. तेव्हा देवी क्रोध पावली असंख्य बाण सोडिती जाहली. दशसहस्र चक्रे छेदिली क्षणमात्र न लागता. आणि आपले बाणे करून टाकिले त्याचे शर छेदून. निशुंभ क्रोधायमान गदा घेऊन धावला. गदा प्रेरुनी चंडिकेवरी निशुंभ तेव्हा गर्जना करी. देवीने तीव्र खडक धारी गदा छेदुनी पाडिली. इतक्यात घेऊन या शूळ निशुंभ धावला तत्काळ. तव देवीने हृदय कमळ शूळ प्रेरुनी फोडिले. त्याच्या भिन्न हृदयापासून दुसरा निशुंभ निघाला जाण. महापराक्रमी बल संपन्न तिष्ठ तिष्ठ बोली. सवेची चंडिकेने हास्य करुनी क्रोधे खडग मारिला धावोनी. निशुंभाचे मस्तक छेदुनी धरणीवरी पाडिले. तेव्हा असुर दळी हाहाकार आकांत वर्तता जाहला थोर. निशुंभराज महाअसुर समरांगणी पडियेला. 9 कोटी मूर्ती समवेत 64 कोटी चामुंडा सहित देवी रणांगणी विलसत अनंत शक्ती जियेच्या. स्वर्गलोकी आनंद थोर देववर्षिती पुष्पभार. लागला वाद्यांचा गजर स्तवन करीती सर्वही. त्यानंतर देवी वाहन सिंह क्रोधावला दारुण. असंख्य असुरांते भक्षून टाकिता जाहला क्षण मात्रे. तैसेची काली शिवदूती जाहली असुरांते भक्षिती. कौमारीने टाकोनी शक्ती कोट्यावधी मारिले. ब्रह्मशक्तीच्या मंत्रबळे असंख्यात ग्रासिले काळे. माहेश्वरीच्या त्रिशूळे भस्म जाहले रणांगणी. महिषारूढ ते 12ही असुर मारिले तुंडघाई. दैत्यांचे खंड विखंड पाही वैष्णवी करी चक्राने. इंद्रशक्ती वज्र सोडून तेव्हा असुरांसी करी रण. किती एक गेले मरून दृष्टीपाते नृसिंहाच्या.
तेव्हा किती एक नाश पावले, कित्येक रणांतुनी पळाले, कित्येकांचे तुटून गेले हस्त पाद रणांगणी, किती एक कालीने भक्षिले, काही शिवदूतीने विनाशिले, किती एक सिंहाने खादले, विध्वंसिले सर्वही. सर्व देवा हर्ष जाहला, मातृगणही आनंदला. असो या प्रकारे जाहला निशुंभवध त्या समरी. आता पुढील अध्यायी जाण शुंभरणी पावेल मरण. हे महासरस्वतींच्या आख्यान सांगता जाहलो तुझ लागी. हे महात्म्य सुरस तैसेची पवित्र निश्चित, श्रोत्या वक्तासी करुणी पुनीत सद्वासना पुरवी पै. व्यासे जैसे वर्णन केले तैसेची येथे निरूपिले. याच्या श्रवण पठणे वहिले देवी संतुष्ट होतसे. त्या देवीसी नमस्कार माझे असोत निरंतर. तिचे पदस्मरणी सादर राम मनासी लावी की. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वत्याख्याने नवमोऽध्यायः. श्री जगदंबार्पणमस्तु. येथेच 9वा अध्यायसुद्धा समाप्त होतो. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण 10 आणि 11वा अध्याय ऐकणार आहोत. आज माझा थोडा आवाज मधून मधून बसत होता, तर क्षमा करावी. देवी माते, तू सुद्धा मला क्षमा कर. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.